मुंबई-पुणे राष्ट्रीय महामार्गावर खोपोली बाह्य मार्गावर मद्यधुंद ट्रेलर चालकाने कारला फरफटत नेल्याने कारचा चक्काचूर झाला असून सुदैवाने कारमधील शुभम केशव चव्हाण वय 30, योगेश भाऊ गुरव वय 38 आणि रोहित अशोक कुडाळकर वय 30, सर्व राहणार पुणे हे आश्चर्यकारकरित्या बचावले आहेत. शुक्रवारी संध्याकाळी तिघेजण कारने पुणे येथून खोपोलीकडे जात असताना खोपोली बाह्य मार्गावर मिळ ठाकूरवाडी जवळ पुलाखाली पाठीमागून भरधाव वेगाने आलेला ट्रेलर अनियंत्रित होऊन कारवर धडकला. कारला तसेच फरफटत नेत बाजूच्या डोंगर भागावर कंटेनर आदळला. त्याच दरम्यान तेथून जाणारे वाहतूक पोलिसांनी कारमध्ये अडकून बसलेल्या योगेश, रोहित आणि शुभमला बाहेर काढले. तिघांना दुखापत झाली असल्याने तातडीने उपचारासाठी खोपोली नगरपालिका रुग्णालयात पाठवण्यात आले. पोलिसांनी ट्रेलर चालक बिपिन रमेश चौबे वय 34, राहणार उत्तर प्रदेश याला ताब्यात घेतले असून त्याने अतिप्रमाणात मद्यप्राशन केल्याने अपघात घडल्याचे प्राथमिक तपासणीत उघड झाले आहे. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.